मासेमारीसाठी खोल समुद्रात गेलेल्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील जवळपास वीस बोटी समुद्रात बेपत्ता झाल्या असल्याची माहिती मिळत असून दोन बोटींना जलसमाधी मिळाली आहे. सध्या या बोटींचा शोध सुरू आहे. मात्र या प्रकाराबाबत प्रशासनाकडून कोणतीच माहिती देण्यात येत नसल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. मासेमारी बंदी संपुष्टात आल्यानंतर खोल समुद्रात मासेमारी सुरू करण्यात आली आहे. मात्र मागील तीन दिवसांपासून अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाले आणि वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण होऊन दोन बोटींना जलसमाधी मिळाली आहे. तर जवळपास वीस बोटी बेपत्ता असल्याचे बोलले जात आहे, ज्यामुळे या बोटीवरील खलाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. बेपत्ता बोटींचा शोध सुरू असून खोलवरची मासेमारीसाठी गेलेल्या इतर बोटी किनाऱ्याला लागल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे एलईडी लाईट फिशिंग बंद असतानाही एलईडी फिशिंग केली जात असल्याचे या प्रकारामुळे समोर येत आहे.
मच्छीमारांच्या संदर्भात आता एक मुख्य अपडेट पाहायला मिळते, ते म्हणजे अरबी समुद्रात खोल समुद्रात मासेमारी करायला गेलेल्या जवळपास वीस मासेमारी बोटी या बेपत्ता आहेत, तर दोन बोटी या यांना जलसमाधी मिळाल्याची माहिती मिळते. महत्वाचं म्हणजे एलईडी फिशिंग ही बंद असताना सुद्धा या प्रकारची एलईडी फिशिंग करण्यासाठी गेलेल्या दोन बोटी आहेत, यांना जलसमाधी मिळालेली आहे. या दोन बोटींवरती एलईडी फिशिंगसाठी असणारे लाईट आणि जनरेटर असल्याची माहिती मिळते. तर ज्या वीस बोटी बेपत्ता आहेत त्या बेपत्ता बोटींचा जो शोध आहे तो शोध सुरू आहे. कोस्टगार्ड असेल किंवा इतर सुरक्षा यंत्रणा असेल, सागरी सुरक्षा यंत्रणा असेल, यांच्या माध्यमातून या बोटीचा शोध सुरू केला गेलेला आहे. जर आपण बघितलं गेलं तर एक्झॅक्ट आता एकूण आकडा मिळत नाहीये, पण वीस वीस बोटी या बेपत्ता असल्याचं म्हटलं जात आहे. जर वीस बोटी बेपत्ता असतील तर या बोटींवरचे खलाशी देखील प्रत्येक बोटीवरती सात खलाशी असतात, अशा वीस बोटींवरचे खलाशी यांचा सुद्धा आता शोध सुरू आहे. आणि एक कोस्टगार्ड असेल, इतर सुरक्षा यंत्रणा असेल यांच्याकडे शोध घेतला जातोय. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने वादळ सदृश परिस्थिती झाली आणि ही परिस्थिती ओढावलेली आहे. आपण आहोत आता करंजा जेटी जवळ, करंजा बंदराच्या जेटीवरती, आणि आपण या ठिकाणी बघाल तर ही करंजा जेटी आहे आणि या करंजा जेटीवरती या अशा प्रकारच्या ज्या मासेमारी नौका आहेत या नौका सगळ्या जेटीवरती आणून इथे लावण्यात आलेल्या आहेत. वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या बोटी या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. या या बाजूला सुद्धा बघाल की मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये ज्या बोटी आहेत या अँकर करून ठेवण्यात आलेल्या आहेत आणि या बोटी अँकर केल्यामुळे मच्छीमारांचं तर नुकसान झालेलंच आहे, पण त्याबरोबर जे खलाशी आहेत त्या खलाशांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. जवळपास या तीन महिन्यामध्ये नऊ वेळा वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्या झाल्यामुळे जी मासेमारी आहे ती मासेमारी बंद करण्यात आली होती आणि त्यामुळे कुठेतरी मच्छीमारांना सुद्धा नुकसान होत होतं. मात्र आत्ताच आत्ताची जी परिस्थिती आहे अचानक परिस्थिती ओढावल्यामुळे या वीस बोटी ज्या आहेत या बेपत्ता झाल्याची माहिती मिळते. तर दोन बोटी या बुडालेल्या आहेत याची खात्रीलायक माहिती मिळाली आणि त्यामुळे या बोटी या ठिकाणी अँकर करून ठेवण्यात आल्या आहेत. तर त्याचप्रमाणे मोरा जेटी जी आहे, मोरा जेटीवर सुद्धा जवळपास दोन एकशे बोटी दोनशे बोटी या गुजरात प्रांतातील आहेत. गुजरात राज्यामध्ये दोनशे बोटी या ठिकाणी आणून अँकर करून ठेवल्या आहेत. तर वादळ सदृश ती परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीला कुठेही मोठा फटका बसू नये, खलाशांना त्रास होऊ नये किंवा इतर बोटींचं नुकसान होऊ नये, मच्छीमारांचं नुकसान होऊ नये किंवा जीवितहानी होऊ नये यासाठी एक खबरदारी म्हणून या बोटी या बंदरामध्ये अँकर करण्यात आल्या. मात्र ज्या वीस बोटी बेपत्ता आहेत त्या बोटींचा आता शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.